गगनबावडा तालुक्यातील जिल्हा परिषदेचा असळज गट खुला आणि तिसंगी गट महिला राखीव झालाय. पंचायत समितीचा असळज गण खुला आणि असंडोली गण महिला राखीव झालाय. तिसंगी गण अनुसूचित जाती तसंच धुंदवडे गण ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं या ठिकाणी सर्वच पक्षांमध्ये चुरशीची लढत होणार आहे. गगनबावडा तालुक्यात जिल्हा परिषदेचे तिसंगी आणि असळज हे दोन गट आहेत. असळज गट खुला झाला असून तिथं इच्छुकांची संख्या वाढली आहे. अनेकांनी आत्तापासून उमेदवारीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. तिसंगी गट महिला राखीव झालाय. या गटात देखील उमेदवारीसाठी चुरस पाहायला मिळणार आहे. तालुक्यात पंचायत समितीचे तिसंगी, असंडोली, असळज आणि धुंदवडे हे चार गण आहेत. असळज गण खुला आणि असंडोली गण महिला राखीव झाल्यानं दोन्ही गणात उमेदवारीसाठी रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. उमेदवारी निश्चित करताना नेते मंडळींची कसरत होणार आहे. तिसंगी गण अनुसूचित जातीसाठी आणि धुंदवडे गण ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं या ठिकाणी सर्वच पक्षांना सक्षम उमेदवाराचा शोध घ्यावा लागणार आहे. गगनबावडा तहसील कार्यालयात उपजिल्हाधिकारी वर्षा शिंगण यांच्या देखरेखीखाली तहसीलदार जी. जे. गोरे यांनी पंचायत समितीच्या चार गणांची आरक्षण सोडत काढली. ओवी मनोज कळसे या विद्यार्थिनीच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. आरक्षण सोडतीनिमित्त गगनबावडा तहसील कार्यालयात इच्छुकांनी गर्दी केली होती. तालुक्यातील गट आणि गणांचं आरक्षण जाहीर झाल्यामुळे अनेक इच्छुक कामाला लागलेत. मनासारखं आरक्षण पडलेले खुश, तर संधी हुकलेले अनेक जण निराश असल्याचं दिसत होतं.